S G K न्यूजमध्ये आपले स्वागत. राहुरी तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबात वाढलेले प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या प्रवरा माध्यमिक विद्यालय चोळकेवाडीचे मुख्याध्यापक प्राध्यापक अनिल किसन लोखंडे सर यांना पीपल फोरम ऑफ इंडिया या नामांकित संस्थेच्या सौजन्याने सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल ग्लोबल ह्युमन पीस युनिव्हर्सिटी चेन्नई विद्यापीठाच्या वतीने डॉक्टरेट पदवीने सन्मानित करण्यात आले.
इंग्रजी माध्यमातून, मराठी माध्यमातून आणि सेमी इंग्रजीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये गणित आणि विज्ञान विषयाचं अध्यापन करण्याचं काम केलेलं आहे.
यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना प्राध्यापक लोखंडे सर म्हणाले की,
आणि त्यामुळंच माझ्या कार्याची दखल घेऊन वेळोवेळी मी जे काही उपक्रम राबवलेले आहे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वृद्धीसाठी, त्याची दखल घेऊन मला महाराष्ट्र शासनाने दोन हजार सतरा अठरा साली राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार शिक्षणमंत्री माननीय विनोद तावडे साहेब आणि मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेस मिळालेला आहे. आमच्या संस्थेचे चेअरमन आणि अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे महसूल व पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्री माननीय डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष नामदार सुशालिनीताई विखे पाटील आणि युवा माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मला हे काम करण्याची संधी मिळाली. त्यांचं सतत माझ्या कुटुंबियावर, माझ्यावरती प्रेम, आपुलकी आणि मार्गदर्शन त्यांचं सतत लाभत असतं आणि त्यामुळंच या मी सामाजिक कार्यामध्ये उत्तरोत्तर प्र कार्य करत माझ्या निसर्ग निसर्ग व सामाजिक पर्यावरण प्रदूषण निवारण मंडळ महाराष्ट्र राज्य याचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी आबासाहेब मोरे सर यां आणि राळेगण सिद्धी येथील थोर समाजसेवक डॉक्टर पद्मभूषण डॉक्टर अण्णासाहेब हजारे मार्ग यांच यांच्या मार्गदर्शनाखाली आमची ही जी सामाजिक संस्था आहे त्या सामाजिक संस्थेचा मी राज्याचा सचिव आहे. संस्थेच्या माध्यमातून भूतान या देशामध्ये, त्याचप्रमाणे चिपळूण, राळेगण सिद्धी, बारामती इत्यादी ठिकाणी आमचे जे वार्षिक स्नेहसंमेलन भरत असतात, त्या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये शिर्डी या ठिकाणी देखील एक अधिवेशन झालं. या सर्व अधिवेशनामध्ये मला निसर्ग व सामाजिक पर्यावरणाची आवड असल्यामुळं त्यांच्यामध्ये मार्गदर्शन आणि शुभेच्छा प्र मार्गदर्शन करण्याचीही संधी मिळाली. अर्जुन राऊत यांच्या समवेत आम्ही टाकळीबाण या ठिकाणी जिल्हा परिषदची शाळा असेल किंवा साई मंदिर असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केली. त्याचप्रमाणे आमच्या संस्थेचे अध्यक्ष प्रमोद मोरे सर यांच्या समवेत मला वेगवेगळ्या कार्यासाठी हे काम करण्याची संधी मिळाली. आम्ही मुक्या जनावरांना आणि मुक्या जीवांना, पशुपक्ष्यांना मूठभर धान्य आणि घोटभर पाणी ही संकल्पना आम्ही पूर्ण राज्यभर राबवली. आमच्या संस्थेच्या मार्फत जिल्ह्या एकूण छत्तीस जिल्ह्यामध्ये राज्यभर ही संकल्पना राबवत आम्ही मातीचे भांडी बनवून ती मातीचे भांडी वेगवेगळ्या ठिकाणी वितरित करण्याचं काम केलं आणि त्याद्वारे अनेक पशुपक्ष्यांना जीवदान देण्याचं आम्ही काम केलं. त्याबद्दल हे जे सामाजिक कार्य झालं त्याचा आम्हाला खरोखर आनंद आहे. सर्व सामाजिक कार्याची दखल घेऊन Human Global Peace University Chennai, G U S C S U S C C connected असून ते इंटरनॅशनल लेवलची ही जी युनिव्हर्सिटी आहे, विद्यापीठ आहे, या विद्यापीठानं माझ्या ह्या सामाजिक कार्याची दखल घेऊन मला नुकतंच एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मद्रास या ठिकाणी, चेन्नई या ठिकाणी भारत सेवक समाज या सेवाभावी संस्थेनं सौ सौ सेवाभावी संस्थेच्या सौजन्यानं आयोजित केलेल्या पदवीदान समारंभामध्ये मला या ठिकाणी डॉक्टरेट ही पदवी बहाल केली. मला खरोखर विशेष आनंद होत आहे. यामध्ये माझे संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे आमचे सर्व कुटुंबीय, आमचे मोठे बंधू, आमचे सर्व कुटुंबीय या सर्वांचं फार मार्गदर्शन आणि योगदान यामध्ये लाभलेलं आहे. मी सर्वांचा खरोखर ऋणी आहे आणि मला ही वेळोवेळी जी संधी मिळाली त्याचं मी चीज झाल्यासारखं मला असं वाटतं आहे. आणि इथून पुढे ही माझ्या आयुष्यामध्ये, उर्वरित आयुष्यामध्ये मी समाजसेवा ही माझ्या अंगात असल्यामुळं मी ती पुढं देखील भविष्यात करत राहील. ती करण्यासाठी मला परमेश्वरानं सहाय्य करावं आणि एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि त्याचप्रमाणे मला या भारत सेवक समाज संस्थेनं स सेवारत्न पुरस्कार देऊन देखील बहाल के म्हणजे माझा सन्मान केलेला आहे. विशेष आनंद वाटतो. धन्यवाद.